नर्मदे हर. नमस्कार, मी नयना साठे. आज मी तुम्हाला मी नर्मदा माईवर लिहिलेली एक कविता वाचून दाखवणार आहे. कवितेचं नाव आहे सांग ना ग मैया. मैया माझ्या जवळ ये, मला खूप जवळ घे. तुटले आहे आतून मी, मला तुझं प्रेम दे. माहीत असून तुला तू अशी का लोकं दिलीस? उठता बसता बोलत होती, अशी का सोबत दिलीस? मी मात्र रडत होते, मैया मैया म्हणत होते. डोळे नाक पुसत होते, हळूहळू चालत होते. खूप विश्वासाने मैया किनारी तुझ्या आले होते. अनुभवांनी काही काही मी मनात भ्याले होते. खो कोलमडून गेले मनातून दिसत जरी नसले तरी, दुःखी नाही असं नाही, हसत जरी असले तरी. माझ्यासाठी तू मात्र अजूनही माता आहेस. माहीत आहे जन्मोजन्मींची तूच माझी त्राता आहेस. माझ्यासाठी तू मात्र अजूनही माता आहेस. माहीत आहे जन्मोजन्मींची तूच माझी त्राता आहेस. मैया तुझ्या किनाऱ्यावर तुझे नाव घेत होते. प्रत्येक पावला गणित मैया तुझ्याजवळ येत होते. असं काय झालं माई, सांग ना गं मला काही. खरंच मला कळत नाही का असं केलंस बाई? तुझ्या मनात काय आहे तुलाच ते माहीत आहे. चुकलं असं काय माझं तुलाच ते ठाऊक आहे. काय करू कसं करू आता मला सांग तू. वाटे मला जवळ तुझ्या असावं मी, पण आता मात्र जवळ ये तू. येशील ना गं सांग मला, वाट मी पाहत आहे. लांब जरी असले तरी मन तुझ्याच जवळ आहे. धन्यवाद.